खाली वाकायचंय आणि दोन्ही तळवे जमिनीला टेकवायचे आहेत आणि मान पूर्णपणे गुडघ्यात जाईल असं करायचं आहे. सावकाश करायचं आहे. आणखीन एकदा करायचं आहे. याच्यामुळे कमरेचा जो कणा आहे तो कणा मजबूत होणार आहे. कंबर दुखत असेल तर कंबर या आसनामुळे रक्तदाब नियंत्रित होतो. चक्कर येत असेल तर चक्कर जाते, कारण डोक्याला रक्ताचा पुरवठा होऊन चक्कर तुमची जाणार आहे. त्यानंतर पुढचं आसन आहे त्रिकोणासन. दोन पायामध्ये ठराविक अंतर घ्या. उजव्या पायाच्या पंजाला 90 अंशामध्ये हात लावून दुसरा हात वर करायचा आहे. पहिला डावा हात वर करा आणि जोर देऊन आकाशाकडे बघायचं आहे. हळूहळू हळूहळू सरळ व्हायचं आहे. त्यानंतर हेच विरुद्ध बाजूने करायचं आहे. या आसनाचे फायदे: शरीराची रचना सुधारते आणि श्वसनाची कार्यक्षमता वाढते. तसेच कमरेचे, पायाचे स्नायू बळकट होतात. यानंतर पुढील आसने आहेत बसून करायचे आसने. परेड. हा, पाच झाले की सर, पाच पाच प्रत्येक. परेड, एक साथ बैठेंगे, बैठ. दीर्घ श्वास घ्यायचा आहे. हे आसन आपण जेवणानंतर करा. याच्यामधून आपली पचन शक्ती सुधारते. जे मी पचन शक्ती. सर्वांनी वज्रासनामध्ये बसायचं आहे. वज्रासनामध्ये बसून दोन्ही हात पाठीवरती ठेवून पाठीमागच्या बाजूला असं झुकायचं आहे. कवटगी सर दाखवतात, दाखवालेत.
तुम्ही दाखवा म्हणते.
मी दाखवू? योग गुरुची कंबर अवघडली आहे. 5 सेकंदापर्यंत तसं धरायचं आहे. याचा लाभ तुमची पाठदुखी नीट होणार आहे. पाठीचे स्नायू ताठ होऊन पाठदुखीला मुक्ती मिळते. तसेच डोके आणि हृदय याचं रक्ताभिसरण चांगल्या प्रकारे होणार आहे. हे घेतले की आता? हा, आता यानंतर पुढचं आसन आहे उष्ट्रासन. यामध्ये सर्वांनी वज्रासनामध्ये बसायचं आहे. वज्रासनामध्ये बसून पूर्ण पाठीमागच्या बाजूला बेंड होऊन हाताच्या पंजाने तळव्याला हात लावायचा आहे पाठीमागच्या बाजूला. या आसनामुळे मणक्याची लवचिकता होऊन आपल्याला हर्निया आणि पोटाचे जे आजार आहेत ते आजार कमी होण्यास मदत होते. 2 वेळा करायचं आहे. करा सर्वांनी 2 वेळा. यानंतर